जे जंगली प्राणी येतात त्यांना हटवून लावण्यासाठी आपण हे जुगाड बनवलेलं आहे. आवाज करू शकतो.
बर.
यामध्ये असं इथं फोल्डिंगची सिस्टीम आपण केलेली आहे. त्यानंतर हे लॉक करायचं असं. आणि त्यानंतर इथं एक ब्रॅकेट केलेलं आहे, मध्ये आपला स्पार्क लायटर असतो.
राईट. बर.
ओके,
एकच नंबर मित्रांनो, कशा पद्धतीनं वर्क करतंय बघा हे. हे असं म्हणजे पोलपट वेगळीकडे आणि शेंगदाण्याची बे वेगळीकडे झालेली आहे.
हँडल आहे, ठीक आहे. फक्त
बर, करा चालू.
गाडीला एक 35,000 रुपये खर्च आला. म्हणजे जुन्या साहित्यातून मी गाडी बनवली होती.
बरोबर. 35, फक्त 35,000मध्ये ॲव्हरेज किती देते?
हां, 35,000मध्ये. ॲव्हरेज एक 40चा ॲव्हरेज आहे गाडीला आता.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर युट्यूबच्या माध्यमातून येतच असतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगलीच्या एका जुगाडी व्यक्तीला भेटायला, की ज्यांनी आतापर्यंत 15 ते 16 जुगाडी तयार केलेले आहेत, जे शेतीविषयक आहेत, काय घरगुती वापरासाठी त्यांनी जुगाड केलेले आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जुगाड त्यांनी कशा पद्धतीनं बनवले आहेत आणि कशा पद्धतीनं हे जुगाड काम करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मित्रांनो घेऊन येत जाईल. आपण यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव आशिष सुनील सावंत.
बरं
मी आटपाडी तालुक्यात उंबरगावमध्ये राहतो.
बरं. तर सर, सर्वप्रथम ह्या थोडं गाडीविषयी बोलूया आपण. ही जी गाडी आहे तुम्ही कधी तयार केलेली आहे?
ही गाडी बनवण्यासाठी म्हणजे मागच्या लॉकडाऊनमध्ये मी गाडी ही बनवली होती.
बरोबर.
एक 2-2.5 महिने वेळ लागला ही गाडी बनवण्यासाठी.
बरोबर. म्हणजे 2.5 महिने या गाडीवरती तुम्ही काम केलं.
हां, गाडीवरती काम केलं मी.
तर सर, याला खर्च किती आला?
गाडीला एक 35,000 रुपये खर्च आला. म्हणजे जुन्या साहित्यातून मी गाडी बनवली होती.
बरोबर. 35, फक्त 35,000मध्ये ॲव्हरेज किती देते?
हां, 35,000मध्ये. ॲव्हरेज एक 40चा ॲव्हरेज आहे गाडीला आता.
बरोबर. आणि हे जे सोलार प्लेट तुम्ही लावलेलं याचं काय काम?
हां, या सोलारच्या माध्यमातून आपण जे इंडिकेटर आहेत, पुन्हा हेडलाईट आहे, ब्रेक लाईट आहे, पुन्हा गाडीत म्युझिकसाठी जो टेप आहे, त्यानंतर मागं ते स्प्रेइंग मशीन आहे, ते चालवण्यासाठी आपण ही सोलारचा वापर करू शकतो आहे.
बर बर. तर मित्रांनो, आपण जे काय सविस्तर माहिती या जुगाडाविषयी घेऊया. तर सर, मला सांगा, हे दुसरं जुगाड जे तुम्ही केलेलं आहे ह्याचं ते कशा पद्धतीनं काम करतंय?
हां हां, हे आपण विटा उचलण्यासाठी बनवलेलं आहे.
थोडं उचलून दाखवा बरं कसं.
म्हणजे एका एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी.
अशा प्रकारे आपण हे हां एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो.
बरोबर. ठीक आहे. तरी आपण एका टायमाला किती विटा याच्याने उचलू शकतो?
तर यामध्ये आपण 6च इथे ॲडजस्टमेंट केलेलं आहे.
बर
यामध्ये आपण 10 विटांपर्यंत आपण उचलू शकतो.
बर बर.
2पासून 10पर्यंत आपण हे उचलू शकतो.
आता मित्रांनो दुसरं जुगाड बघूया आपण. हे कशासाठी केलेलं म्हणजे नारळ?
हे आपण नारळ आहे हा, आणि नारळ सोलण्यासाठी हे मशीन बनवलेलं आहे.
हां हां, थोडं सोलून दाखवा.
यामध्ये आपण हे असं केलं,
राईट. एकच नंबर मित्रांनो, कशा पद्धतीने यांनी जुगाड तयार केलेलं आहे बघा. साधारणतः फक्त 2 ते 3 वेळेसच तुम्ही हे केले तर नारळ सोलून गेले.
हां असं पूर्णपणे खोललं जातं हे.
हां
अशा प्रकारे मोकळं होतं हे.
हां, बरोबर, राईट.
हे आपण मका किंवा आपले भुईमुगाच्या शेंगा असतील ते लावण्यासाठी आपण हे बनवलेलं आहे.
हां, बर.
म्हणजे ज्यावेळी आपल्याला ते रानामध्ये वाकून ज्यावेळी काम करायचं असेल, बिया लावायचे असतात, त्यानंतर त्यामध्ये कष्ट पण आपल्या शेतकऱ्यांना खूप होतं आणि मेहनत आणि वेळ पण जास्त लागते, त्यासाठी आपण हे बनवलेलं आहे.
हां, हं. बरं
यामध्ये इथं एक वर एक साचा केलेला आहे.
बरं.
यामध्ये आपण शेंगदाणे किंवा मका असं टाकून हे जमिनीमध्ये असं आपटलं आणि असं पुढं केलं की बिया आहेत त्या जमिनीमध्ये जातात आणि म्हणजे ते थोडक्यात पेरणी केल्यागत आहे.
हां, बर. म्हणजे अंतर बरोबर पडतं.
हां, आणि इथं एक 10 इंचाचं आपण अंतर ठेवलेलं आहे पुढं, असं असं करणं आपण पुन्हा असं सुद्धा आपण करू शकतो.
हां हां, बरोबर.
तर आपण ही एक बंदूक बनवलेली आहे, मी ही लाकडापासूनच बनवलेली आहे.
बर.
रानामध्ये जे पक्षी येतात, जे जंगली प्राणी येतात, त्यांना हटवून लावण्यासाठी आपण हे जुगाड बनवलेलं आहे.
हं. बर
त्या बंदुकीमध्ये आपण एक फटाक्याच्या साहाय्याने आपण याचा आवाज करू शकतो.
बर.
यामध्ये असं इथं फोल्डिंगची सिस्टीम आपण केलेली आहे. यामध्ये या पाईपमध्ये इथं फटाका टाकायचा आणि त्यानंतर हे लॉक करायचं असं.
हां,
आणि त्यानंतर इथं एक ब्रॅकेट केलेलं आहे, म्हणजे आपला स्पार्क लायटर असतो, त्या लायटरच्या माध्यमातून तो फटाका पेटवला जातो आणि आवाज होतोय.
राईट. बर बर.
तर आपण आता पाहू शकता यामध्ये हे बंदूक चालवण्यासाठी इथं एक लायटर मी जोडलेला आहे, हा लायटर आहे.
हं. बर.
आणि त्यानंतर ह्या ब्रॅकेटमध्ये आपण हे असं करायचं आहे. त्यानंतर असं पुढं जर असं केल्यानंतर लायटर चालू होतो. त्यानंतर इथं लॉक आपण जर उघडलं,
हं. बर. फटाका टाकला.
हां
हं.
ओके. त्यानंतर आपल्याला ही बंदूक जर असं गाडीवरून हे आपण कुठं बाहेर चाललो तर त्याला बेल्टसुद्धा जोडलेला आहे, थोडं असं आपण अडकू शकतो.
हां, थोडं अडकवून टाका.
आणि यासाठी आपण एक स्टँड पण बनवलेला आहे असं.
स्टँड.
अशा प्रकारे आपण हे बंदूक घरामध्ये जर ठेवायची असेल तर या स्टँडच्या माध्यमातून ठेवू शकतो.
बर.
आता हे
तर हे आहे ते साप पकडण्यासाठी आपण हे बनवलेलं आहे.
बरं.
याच्या साह्यानं आपण एक जे शेतामध्ये किंवा रानामध्ये आपले जे साप असतात, म्हणजे कुठेही जरी साप निघाले तर आपण ते हाताने डायरेक्टली पकडू शकत नाही. तर या मशीनच्या साह्यानं आपण कोणी पण हे साप पकडू शकतं. यामध्ये इथे एक स्प्रिंग जोडलेलं आहे, पाईपचा वापर केलेला आहे आणि पुढे एक प्लेट आहे. अशा प्रकारे वर्क होतं.
हां
आणि ते एक वायरच्या माध्यमातून ते सायकलचा ब्रेकचा वापर केलेला आहे आपण.
हां, थोडं यूज करा.
आणि असं केल्यानंतर आपण हे असं ज्या ठिकाणी साप आहे त्या ठिकाणी आपण उचलू शकतो. इथं मागे एक ब्रेकचं बटन दिलेलं आहे, याच्या साह्यानं असं प्रेस केल्यानंतर हे पुढं वर्किंग होतं आहे.
हो, बरोबर.
अशा माध्यमातून आपण साप पकडू शकतो. तर आपण हे एक कोळपणी मशीन बनवलेलं आहे आणि विथ मातीसुद्धा आपण याच्या साह्यानं आपण लावू शकतो पिकांना.
हा, म्हणजे हे साईडला जे मित्रांनो तुम्हाला दिसतंय ते माती लावण्यासाठी आहे आणि हे कोळपणीचं काम करते. हां,
हां, तर याच्या माध्यमातून आपण दोन कामं करू शकतो.
बरं.
आणि यामध्ये ॲडव्हान्स आपण पाण्याची बाटली ठेवण्यासाठी एक ब्रॅकेट बनवलेलं आहे. इथं आपण जर काम करत असताना आपल्याला जर तहान लागत असेल तर इथं बाटली ठेवण्यासाठी सुद्धा आपण एक सिस्टीम केलेलं आहे.
बरं बरं बरं
तर सध्या आपण आता पाहत आहेत की आपल्या पूर्ण देशामध्ये आता कोरोनाचा प्रादुर्भाव चालू आहे आणि आता तिसरी लाटसुद्धा येण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे मी एक सॅनिटायझर मशीन बनवलेलं आहे. इलेक्ट्रिक सॅनिटायझर मशीन आहे.
बरं
यामध्ये मी एक बॅटरीचा वापर केलेला आहे. मोटर आहे, 1 लिटर टाकी आहे आणि तो स्प्रेचा नोझल जोडलेला आहे आणि लोखंडी पाईप वगैरे बटन अशा साहित्यातून हे बनवलेलं आहे.
बरं.
आणि इथं एक बटन केलेलं आहे.
हां, पायानं.
बटन जर असं पुश केलं, हां, पायाने जर पुश केलं तर असं स्प्रे होतं. अशा प्रकारे हे सॅनिटायझर होऊन जातं.
राईट.
तर आता हे मी शेंगा फोडण्यासाठी मशीन बनवले आहे. ग्रामीण भागात भुईमुग हे पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि शेंगा फोडणे एक शेतकऱ्यांसाठी एक अवघड तसं कामच आहे. त्यासाठी मी हे एक शेंगा फोडण्यासाठी एक मशीन बनवलेलं आहे. यामध्ये साईडला एक जाळी जोडलेली आहे, खाली पण एक अशी जाळी जोडलेली आहे आणि अँगलचा वापर केलेला आहे. आणि इथं एक हँडल आहे. हा जर हँडल आपण असं मागं पुढं मागं पुढं जर हे केला तर त्यानंतर आपल्या शेंगा फुटू शकतात.
केला. बरं. एकच नंबर मित्रांनो, कशा पद्धतीनं वर्क करते बघा हे. हे अशा म्हणजे पोलपट वेगळीकडे आणि शेंगदाण्याची बे वेगळीकडे झालेली आहे.
हां, आणि अशाच प्रकारे हे एक लहान मशीन पण आहे.
अशा पद्धतीनं आपण हे मिनी मशीन सुद्धा यांनी बनवले. म्हणजे अशा दोन मशीन तुम्ही बनवलेले सर.
हां, तर आता हे जे आपण पाहत आहे की एक स्प्रेइंग मशीन आहे. याच्या साह्यानं आपण बाग असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल यामध्ये आपण फवारणी करू शकतो. हे एक ॲडजस्टेबल आहे, म्हणजे आपल्या झाडांची जेवढी लांबी आहे, रुंदी आहे त्यानुसार हे स्प्रेइंग होऊ शकतं, ॲडजस्टेबल होऊ शकतं, हे असं होऊ शकतं हे.
ॲडजस्टेबल.
आणि त्यानंतर इथं मोटर जोडलेले आहेत. ह्या जे नोझल आहेत त्यासाठी या मोटर्स आहेत.
हां,
या मोटरच्या माध्यमातून या नोझलपर्यंत जो आपला औषध फवारणीचं औषध आहे ते पोचलं जातं आणि झाडांपर्यंत स्प्रे होतो. आणि ह्या प्रत्येक मोटरसाठी एक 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 बटन जोडलेलं आहे आपण.
म्हणजे टोटल किती मोटर येते याला?
याला 4 मोटर आहेत, प्रत्येक नोझलला एक असं मोटर आपण जोडलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि यामध्ये 4 बटन आहेत, म्हणजे प्रत्येक मोटरसाठी एक वेगळं बटन आपण केलेलं आहे. आणि टाकी पाहिली तर हे 100 लिटरचा आपण एक कॅन जोडलेला आहे.
बरं.
यामध्ये एका टायमाला आपण 100 लिटर औषध असं फवारणी करू शकतो.
सर, याला जोडता कशाला तुम्ही, कशा कशाला जोडता?
जोडण्यासाठी आपण बाईकचा पण वापर करू शकतो, मोटरसायकलचा.
हां, आणि
आणि हे जे मी गाडी बनवली, मी आता सध्याला वापरतो, या गाडीच्या माध्यमातूनच वापरतो आहे सध्याला.
बरोबर, म्हणजे आपण ना मोटरसायकलला सुद्धा हे वापरू शकतो.
हो, मोटरसायकलला आपण आरामात वापरू शकतो.
बरोबर.
हे आपण एक मी लसूण असतं आपल्या शेतीमध्ये, त्यानंतर कांदा असतो, ते काढण्यासाठी हे एक बनवलेलं आहे. हे पाईपचं आहे, इथं स्क्वेअर पाईप, बॉक्स पाईप वापरलेलं आहे आणि इथं गोल पाईपचा वापर करून ते वेल्डिंग केलेलं आहे. आणि पुढे एका पट्टीला असं बेंड देऊन एका साईडनं असं टोक काढलेलं आहे आणि एका साईडला असं आहे. याच्या माध्यमातून आपण लसूण पण काढू शकतो आणि कांदा पण काढू शकतो.
कांदा पण काढू शकतो.
हे आता एक आपण लहान खोरं बनवलेलं आहे.
बरं.
हे पण बॉक्स पाईप आणि पाईपच्या साह्यानंच बनवलेलं आहे. याचा वापर आपण शेण काढण्यासाठी सुद्धा करू शकतो. त्यानंतर लहान खड्डा असेल त्यासाठी सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पाईपलाईन आहे आपली, त्या पाईपलाईनसाठी एक लहानच असं हे करायला लागतं, त्यासाठी आपण हे लहान असं.
हा, म्हणजे पाईपलाईन ज्यावेळेस आपण खणतो मित्रांनो, तर त्यावेळेस कसं होतंय, अडचण होते की खोऱ्या आपला मोठा बसत नाही, तर हा खोऱ्या आपण वापरू शकतो. या पद्धतीने यांनी तयार केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा. या जुगाड्या भावासाठी एक लाईक तर झाला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.